One
Forty-one. D is gonna be right. Hi, I have a menu for the service today.
thank you. मी दुबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पोहोचलेलो आहे. हे पहा, दुबईची मेट्रो आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी तुमच्यासाठी आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ होणार आहे आपल्या मुंबईमधून दुबईसाठी निघालेलो आहे. मी यू ए ईमध्ये चाललेलो आहे फिरण्यासाठी. तर आत्ता मी माझं इमिग्रेशन कंप्लीट केलेलं आहे भारतामधलं. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आहे मी आत्ता. आणि इथून माझी चार वाजता फ्लाईट आहे दुबईसाठी. एमिरातची फ्लाईट आहे, जी बोईंगची फ्लाईट आहे सेवन सेवन सेवन, जे खूप मोठं विमान आहे. त्याच्यात सहाशे मिनिमम लोकं बसतात. आत्ता मी ज्या कॅफेटेरियामध्ये बसलेलो आहे तिथून हे असं दृश्य दिसतंय बघा, तुम्ही पाहू शकता. इकडे इकडे सगळे विमानं थांबलेली आहेत. मी निघालो आहे आता माझ्या विमानाच्या गेटकडे. मी आता माझी जिथून फ्लाईट निघणार आहे ते सेवन्टी एट नंबर गेट आहे, त्या गेटकडे निघालेलो आहे कॅफेटेरियामधून. हे बघा, हा असा परिसर आहे इकडचा आतमध्ये जाण्यासाठी, जिथे फ्लाईट लागतात. हे पहा, इथे सगळ्या फ्लाईटची माहिती दिलेली, कोणती फ्लाईट कधी आहे. इकडून मुख्य जे प्रस्थान होतं तिकडे निघालेलो आहे मी. पहा, वरती गेट लिहिलेले आहेत. माझं सेवन्टी एट नंबर गेट आहे. भारतात कोणत्याही आंतरराष्ट्रीय असो किंवा आपल्या डोमेस्टिक असू द्या, त्या विमानतळावर गेल्यानंतर आपल्याला खाद्यपदार्थांचे जे दर आहेत ते खूप आढळतात. आता मी पण इथे पाहिलं, खूप खाद्यपदार्थांचे दर आहेत. कोलकाता जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे तिकडे उडान कॅफे सुरू झाला आहे, दहा रुपयामध्ये समोसा मिळतोय. परंतु या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरती अशी कोणतीही सुविधा नाही आहे. मी आत्ता के एफ सी ऑर्डर केलं होतं, जे के एफ सी बाहेर आपण चारशे रुपयात एक सात ते आठ पीस येतात, इथे फक्त तीनच पीस दिले होते त्यांनी. म्हणजे हे विमानतळावर अशी परिस्थिती आहे. कोलकातामध्ये सुरू झालं आहे ते उडान कॅफे, मी वाचलं होतं. तसे कॅफे इथे सुरू व्हायला पाहिजेत, कारण खूप महाग आहेत, दर खूप आहेत इथे खाद्यपदार्थांचे किंवा पाणी बॉटल असू द्यात, तर त्याच्यात सुधारणा झाली पाहिजे. हे समोर दिसतंय तुम्हाला ते आहे बोईंग ट्रिपल सेवन. ते आत्ता बघा तिकडे बॅगा लोड करतायत पॅसेंजरच्या.
हे गेट आहे एंट्रीचं, इकडून आतमध्ये जाणार मी. ती आपली फ्लाईट थांबली आहे. आता मी येऊन बसलो इथे गेटच्या बाहेर. तर आता आतमध्ये जायचं आहे, वाट पाहतोय गेट उघडण्याची.
Thank you. Have a nice flight.
आतमध्ये निघालेलो आहे आपण, जाऊयात फ्लाईटमध्ये, पाहूयात बोईंग ट्रिपल सेवन कसं आहे ते. Forty one.
forty-one D is gonna be right. It's gonna be C and D, so it's gonna be that one on the aisle, yeah?
Okay, आतमध्ये आलेलो आहे पहा. ही सीट आहे आपली फोर्टी वन डी. मधल्या रांगेत आहे, विंडो सीट नाही मिळालेलं आहे. स्क्रीन आहे इथे पहा. हा हा रिमोट पण आहे त्याला ॲक्सेस करायला. मी चुकीच्या सीटवर बसलो होतो, फोर्टी टू डी वरती बसलो होतो, फोर्टी वन डी पुढे होतं त्याच्या. मी विचारलं त्याच्यानंतर हे बघा इथे आलं फोर्टी वन डी. इथे बघा हा हेडफोन पण दिलेला आहे, हे कंबल पण दिलेलं आहे, हे उशी पण आहे. बसण्याची जागा आणि स्पेस भरपूर आहे. हे पहा, खूप मोठा स्पेस आहे या विमानाचा आणि सर्व्हिस अतिशय उत्कृष्ट दिसतीये आल्यापासून तर पाहतोय मी. आता पाहूयात काय काय आपल्याला सर्व्हिस मिळते इमिरातची. पहिल्यांदाच प्रवास करतोय मी इमिरातने.
Today. I have a menu for the service today.
Thank you. त्यांनी आत्ता मेनू कार्ड दिलंय, हे पहा मेनू आहे त्याच्यामध्ये, हे पाहू शकता तुम्ही. पाहूयात आता आपण कोणकोणते मेनू आहेत त्याच्यात, त्यानुसार ऑर्डर करतो मी. हे बघा, हे अशा पद्धतीचं जेवण मिळालेलं आहे. नॉनव्हेज आहे, बिर्याणी.
दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मी आत्ता पोहोचलेलो आहे. तीन तासांचा प्रवास झाला हा. मी निघालो होतो भारतातून चार वाजता, आता इकडे सहा वाजलेत. आता मी इमिग्रेशनकडे निघालेलो आहे. जाऊयात इमिग्रेशनकडे. मित्रांनो, मी दुबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पोहोचलेलो आहे. माझं इमिग्रेशन झालं. इमिग्रेशनला कोणतेही प्रश्न विचारले नाहीत, फक्त त्यांना पासपोर्ट दाखवला, बोर्डिंग पास दाखवला. त्याच्यानंतर त्यांनी लगेच शिक्का मारला त्याच्यावरती आणि मी आलो आहे फायनली दुबईमध्ये. अतिशय सुंदर असं हे विमानतळ आहे, तुम्हाला दाखवतो पहा. खूप मोठं विमानतळ आहे आणि सुरक्षित विमानतळ आहे. पहा, तुम्हाला दाखवतो बघा. मी करन्सी कॅरी केलेली नाही आहे सोबत, माझ्याकडे फॉरेक्स कार्ड आहे निओ ग्लोबलचं, त्यामुळे मी करन्सी नाही आणलेली. इथे सगळीकडे कार्ड चालतं, त्यामुळे मी ते कार्ड चालवणार आहे. इथे पन्नास हजार किंवा साठ हजार रुपये कॅश दाखवावी लागती असा नियम होता, परंतु असं मला त्यांनी काहीच विचारलं नाही. रिटर्न तिकीटसुद्धा विचारलं नाही किंवा विजासुद्धा विचारला नाही, काहीच विचारलं नाही. डायरेक्ट शिक्का मारला आणि मी आतमध्ये आलो आहे. अतिशय सोपं इमिग्रेशन झालं आहे, कोणताही त्रास झाला नाही. जसं सिंगापूरचं इमिग्रेशन होतं, मागच्या वेळी मी सिंगापूरला गेलो होतो, त्या पद्धतीचंच हे इमिग्रेशन होतं, अतिशय सोपं. आणि एमिरात ज्या फ्लाईटनं मी आलो त्यांची सेवा देखील अतिशय उत्तम आणि स्वच्छ आणि आवडली मला. चला, मी आता मेट्रो स्टेशनकडे निघालेलो आहे. मेट्रो पाहतो, मला मेट्रो स्टेशन पाहायचं आहे कुठे आहे ते. जाऊयात आपण मेट्रो शोधायला आणि मी जिथे हॉस्टेल बुक केलं आहे तिथे मला मेट्रोने पोहोचायचं आहे. इमिग्रेशन झाल्यानंतर इथे डूचं कार्ड आहे एक, सिम कार्ड, दहा जी बी डेटा फ्री आहे. त्या इमिग्रेशनसोबत त्यांनी फ्री दिलं आहे मला, पण तो डेटा एकच दिवस चालतो आहे. मुळे इथे दुसरं कार्ड पाहतोय मी. दुसरं कार्ड, दोन कार्ड आहे तिथे, ड्यू एक आहे आणि इतिसलात एक आहे. तर इतिसलातचं मला जरा थोडंसं चांगलं वाटतंय. एकोणऐंशी दिरममध्ये सहा जी बी डेटा मिळतो आहे सात दिवसांसाठी. संपल्यानंतर परत आपण रिचार्ज करू शकतो. म्हणजे भारतातले अठराशे एकोणीसशे रुपये जातात. तर मी सिम घेत होते आता. हे बघा, सात दिवसांचं नोल कार्ड आहे हे, तीन हजाराच्या आसपास मिळून जाईल. अनलिमिटेड तुम्ही कुठेही फिरू शकता. हे बघा, हे मेट्रो स्टेशन आहे. मी निघालो आहे हॉस्टेलला आता. सात दिवस मला त्या कार्डमध्ये पैसे भरल्याने अनलिमिटेड प्रवास आहे, कुठेही प्रवास करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये मेट्रो, ट्राम सर्व काही येतं. तर आता याचा वापर करून मी पूर्ण दुबई फिरणार आहे आणि तुम्हाला पण फिरवणार आहे. मी माझ्या हॉस्टेलकडे निघालो. हे बघा, मेट्रो स्टेशन आलं समोर.
ही पहा दुबईची मेट्रो आहे. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मी आता निघालेलो आहे माझ्या हॉस्टेलकडे. मी मेट्रो पकडली होती, बुर्जमान मेट्रो स्टेशन आहे हे, आणि तिकडून मी आता निघालो हॉस्टेलकडे. चारशे ते पाचशे मीटर चालत जायचं आहे मला. या दुबई शहराची वाहतूक व्यवस्था मला खूप आवडली, कारण एक दहा मिनिटात मी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून माझ्या इच्छित स्थळी चाललेलो आहे. आणि हे बघा हा रस्ता आहे आणि इकडून मी आता एक दहा मिनिटात हॉस्टेलला पोहोचेल. कुठल्याही शहराच्या जडणघडणीत त्याच्या सार्वजनिक वाहतुकीचा अतिशय महत्त्वाचा वाटा असतो. तसंच या शहराचं देखील मला पाहायला मिळालं. आपल्या मुंबईमध्ये देखील तसं व्हायला पाहिजे अशी इच्छा आहे. हे बघा दुबई.